नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत News Tapu. बहुप्रतीक्षित राम मंदिरात लवकरच रामलल्ला विराजमान होणार आहेत. रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्याचा मुहूर्त बावीस जानेवारी. बावीस जानेवारीला देशभरात उत्साहाचं वातावरण असेल आणि याच आनंदात आणि उत्साहात रामलल्ला मंदिरात विराजमान होतील असं पंतप्रधान narendra modi म्हणाले आहेत. भाजपकडून या सोहळ्यानिमित्तानं ठिकठिकाणी भव्य कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलंय. याचा राजकीय फायदाही भाजप उचलणार हे नक्की आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून भाजपनं याच मुद्द्यावर निवडणूक लढवली. अखेर मंदिर तर निर्माण झालं, मुहूर्त ठरला, पण याच मुहूर्तासोबतच भाजपनं आणखी एक मुहूर्त काढलाय आणि तो म्हणजे लवकरच होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या लोकसभा उमेदवारांची पहिली यादी भाजप जाहीर करणार आहे, तेही याच मुहूर्तावर. त्याची नेमकी तारीख अजून जाहीर नसली तरी खात्रीलायक सूत्रांच्या माहितीनुसार राम मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर काहीच दिवसात भाजप ती घोषणा करेल. त्यामध्ये भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांचे नावं असतीलच, त्याशिवाय अशा काही जागांवरील उमेदवारांचे नाव जाहीर करण्यात येणार आहेत त्या जागा भाजपला जिंकण्यासाठी थोड्या कठीण जाऊ शकतात. हे यासाठी जेणेकरून उमेदवारांना प्रचारासाठी जास्त वेळ मिळेल आणि त्यांना लवकर कामाला देखील लागता येईल. दक्षिण भारत, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र इथल्या काही जागांचा यात समावेश असणार आहे. पहिली यादी कशी असू शकते, कुठल्या कुठल्या नावांचा त्यात समावेश असणार आहे, त्यावर आपण एक नजर टाकूयात. पहिलं नाव असणार आहे अर्थातच पंतप्रधान narendra modi यांचं. उत्तर प्रदेशमधल्या वाराणसी लोकसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार म्हणून पंतप्रधान narendra modi यांचं नाव जाहीर केलं जाईल. याबरोबरच यात आणखी एक सरप्राईज असण्याची शक्यता आहे, ते म्हणजे दोन हजार चौदा प्रमाणे पंतप्रधान दोन लोकसभा जागांवर लढतील अशी चर्चा आहे. दोन हजार चौदाला वाराणसी आणि गुजरातच्या वडोदरामधून narendra modi उभे राहिले. यंदा ते वाराणसी बरोबर एकतर दक्षिण भारतातील लोकसभा मतदारसंघातून किंवा महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघातून लढू शकतात असंही म्हटलं जात आहे. यात तथ्य किती हे लवकरच कळेल, पण लवकरच जाहीर होणाऱ्या पहिल्या यादीत पंतप्रधानांचं नाव असेल हे मात्र नक्की. दुसरं नाव असणार आहे केंद्रीय गृहमंत्री amitshaha यांचं. गुजरातच्या गांधीनगर मतदारसंघातून त्यांची उमेदवारी जाहीर होईल. तर तिसरं नाव असणार आहे केंद्रीय संरक्षण मंत्री rajnath singh यांचं. उत्तर प्रदेशच्या गांधीनगरमधून rajnath singh यांचं नाव जाहीर केलं जाईल. त्याचबरोबर अमेठी मतदारसंघातून राहुल गांधी यांचा पराभव करणाऱ्या केंद्रीय मंत्री smurti irani यांचंही नाव पहिल्याच यादीत जाहीर केलं जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री mansukh mandviy यांचंही नाव पहिल्याच यादीत जाहीर केलं जाईल. त्यांचा लोकसभा मतदारसंघ गुजरातमधला असेल हे नक्की आहे, पण नेमका कोणता ते अद्याप निश्चित नाही. याबरोबर महाराष्ट्रातल्या नंदुरबारच्या खासदार डॉक्टर hina gavit आणि दिंडोरीच्या खासदार केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर bharti pawar यांचंही नाव पहिल्याच यादीत जाहीर केलं जाईल अशी शक्यता आहे. ही काही नावं जी पहिल्या यादीत भाजप जाहीर करू शकतो याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून आतापर्यंत कळू शकली आहे. याबरोबरच पश्चिम बंगालमध्ये जिंकण्यासाठी अवघड असलेल्या तसंच दक्षिण भारतातील काही अवघड सीट आणि महाराष्ट्रातील काही अवघड सीटवर देखील भाजप उमेदवारांचा यात समावेश असणार आहे.
लवकरच ही यादी समोर आल्यानंतर यावर स्पष्टता येईलच. रामलल्लांची मूर्ती मंदिरात विराजमान झाल्यावर लगेच या पहिल्या यादीचा मुहूर्त असेल हे मात्र नक्की. या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.